Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
की माझे बाबा स्वर्गवासी आहेत, पण त्यांचं नाव लिस्टमध्ये आहे, पण माझ्या आईचं नाव लिस्टमध्ये नाहीये. आता एवढे सगळे आमच्यासारखे अजून कदाचित अजून पाचशे शंभर हजार लोक या केंद्रावरती दिवसभरात अनफॉर्च्युनेटली येतील, याच्यापेक्षा डबल संख्येने येऊ शकतात. एवढ्या लोकांचं मतदान नाहीये म्हणजे मतदानाला आमच्या काही व्हॅल्यू नाहीये का?
नाही, त्यांची नावं आहेत. दहा दहा वर्षापूर्वी. हा, जे दहा दहा बारा बारा वर्ष झाले ते वारले, त्यांची नावं आहेत आणि यांची नावं कशी काय? एक साधारण नागरिक म्हणून ज्यावेळेस यांच्याकडे विचारणा करायला येतो त्यावेळेस यांची उत्तरं उडवाउडवीची आहेत पूर्णपणे. जर मेलेल्या माणसांची नावं जर यादीत आहेत तर जिवंत माणसांची नावं डिलीट करण्याचा अधिकार यांना आहे का, हा प्रश्न विचारला, त्यांच्याकडे काही उत्तर नाही.
अरे ते विचारायला गेलं, विचारायला गेलं तर आता मला बाहेर काढला दादागिरी करून.
सोल्युशन सुद्धा नाही.
मला सुद्धा आता मला सुद्धा आता ढकलून बाहेर काढलेला आहे.
काय समज त्यांच्याकडे
म्हणजे आम्ही विचारायचं नाही का काही?
एका प्रश्नाचं उत्तर नाही त्यांच्याकडे, एका प्रश्नाचं उत्तर नाही त्यांच्याकडे.
आणि त्या अधिकाऱ्यांना सांगताय, एक मिनिट, त्या अधिकारी.
तुम्ही लिहून द्या, तुमचा अधिकार नाही. माझ्या पोरियाच्या नाही, त्यांची बायकोच्या बी नाही, नाव नाही.
आतापर्यंत आतापर्यंत मागच्या सगळ्या ह्याच्यात तुमचं इथेच होतं का?
हा, आतापर्यंत आम्ही आम्ही लोक इलेक्शन संध्याकाळी आम्ही मतदान केलेलं आहे.
हाच बूथ होता का? हाच बूथ होता का? ह्याच बूथ वरती तुम्ही आता
हा हा याच बूथ, या या बूथला काही गडबड झाली,
सकाळी सात वाजता
तुम्ही आम्हाला लिहून द्या की तुमचा अधिकार नाही, आम्ही गव्हर्नमेंटला सांगतो.
काय झालंय नेमकं सांगा मला.
मॅम, आम्ही सकाळी सात वाजल्यापासून आम्ही फिरतो आहे की कुठे लिस्टमध्ये नाव आलं आहे. ऑनलाईन चेक केलं तर आलं नाही, त्यामुळे आम्ही मतदान केंद्रावर जाऊन बघितलं. जिथे जिथे मागे आलं होतं तिथे तिथे आम्ही जाऊन बघितलं, बट ते कुठेच आलेलं नाही आहे.
हे बघा, हे वोटिंग हे वोटिंग केलेलं आहे ह्याच्या अगोदरचं आम्ही.
हां, कुठेच कुठेच त्याचं आलेलं नाही आहे. त्यांनी आम्हाला या सेंटरला यायला सांगितलं. आम्ही पॉझिटिव्ह होप घेऊन या सेंटरला आलो की मे बी इथे काय होईल. इथे आल्यावर कळालं की सिस्टममधून पूर्णपणे आमचं नाव डिलीटेड आहे. जर अशी काही प्रोव्हिजन होती किंवा असं काही जर चेंजेस होते तर ते आम्हाला प्रॉपर कळवले गेले पाहिजे होते किंवा सिस्टम थ्रू ते आमचे पेपर अपडेट व्हायला पाहिजे होते. आता असं झालं आहे की माझे बाबा स्वर्गवासी आहेत, पण त्यांचं नाव लिस्टमध्ये आहे, पण माझ्या आईचं नाव लिस्टमध्ये नाही आहे. आता एवढे सगळे आमच्यासारखे अजून कदाचित अजून पाचशे शंभर हजार लोक या केंद्रावरती दिवसभरात अनफॉर्च्युनेटली येतील, याच्यापेक्षा डबल संख्येने येऊ शकतात. एवढ्या लोकांचं मतदान नाही आहे म्हणजे मतदानाला आमच्या काही व्हॅल्यू नाही आहे का? आम्ही ज्यावेळेला इनोसंटली स्वतः आम्ही आमचा अधिकार करायला येतोय तर आम्हाला इथे सांगताय की नाही आहे.
येतोय. Right,
directly paper delete करणं किती व्हॅलिड आहे हे सरकारचं, की असा पेपर डिरेक्टली डिलीट झालेला आहे.
and they should answer us.
हां, आणि आता आन्सर तर मागतात, त्यात काही चूक वाटत नाहीये मला कोणाची.
आमचा जो अधिकार आहे तो आमच्याकडनं का काढून घेतला?
आणि प्लस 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 आम्हाला आम्ही जेव्हा पण काही विचारलंय आम्ही जेव्हा पण काही विचारलंय तेव्हा आम्हाला ॲरोगंटली उत्तरं मिळाले, आम्हाला ॲरोगंटली उत्तरं मिळाले.
आन्सर नहीं, एक्शन होना चाहिए.
आज सकाळपासून प्रत्येक बूथवर जिथे जिथे बूथ लागलेत प्रत्येक ठिकाणी आम्ही फिरतोय. प्रत्येक ठिकाणी एकच गोष्ट आहे की आमचं नाव नाही, माझ्या वडिलांचं नाव नाही, माझ्या आईचं नाव नाही, माझ्या बहिणीचं नाही, माझ्या बायकोचं नाही. काही ठिकाणी तर अक्षरशः एका एका कुटुंबामध्ये चौदा चौदा लोकांची नावं नाहीत. त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलं की मुंबई विद्यापीठ जे आहे तिथे इलेक्शन ऑफिस आहे, तिथे जाऊन तुम्ही चर्चा करा. थोड्या वेळाने माहीत झालं की बाबा बरीच लोकं इथे जमा झालीत, पण यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं निरसन नाही. त्याच्यामुळे आम्ही स्वतः इथे विचारणा करायला आलो. येऊन बघतोय तर दरवाजा लावून ऑफिसर आतमध्ये बसलेत आणि लोक बाहेर बसलेत. सांगितलं जातंय, मुद्दामून सांगितलं जातंय की इथे कोणी ऑफिसर नाही. ज्यावेळेस जबरदस्ती दरवाजा उघडला त्यावेळेस माहीत झालं की ते साहेब आतमध्ये बसलेत. त्यांना विचारणा केली की साहेब कोणत्या प्रकारे तुम्ही ह्या लोकांची नावं डिलीट केली, हा कोणी अधिकार दिला? मेलेल्या माणसांची नावं जर यादीमध्ये आहेत आणि जिवंत माणसांची नावं नाहीत, आज त्यांचा अधिकार त्यांनी कसा बजवायचा? ही कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? हा आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, काहीतरी तरतूद, काहीतरी प्रोव्हिजन यांच्याकडे असायला पाहिजे. पण कोणत्याच प्रकारचं प्रोव्हिजन आणि कोणत्याच प्रकारचं उत्तर ही लोकं द्यायला तयार नाहीत. आत्तापर्यंत एवढे नेमलेले बी एल ओस काय करत होते, काय कुठे फिरत बसले होते? आज यांचं काम होतं की प्रत्येक घरामध्ये जाऊन व्हेरिफिकेशन करायला पाहिजे होतं. मेलेल्या लोकांची नावं आहेत आणि जिवंत माणसांची नावं जर नसतील तर आज एवढ्या हजारो लाखोंच्या संख्येने तुम्ही जर बघत असाल तर कंटिन्यू पब्लिक इकडे येते. अजून आतमध्ये पण जाऊन बघाल तर पूर्ण आतमध्ये ऑफिस भरलेलं आहे. आज जर यांना यांचा अधिकार मिळाला नाही तर अर्थ काय? ऑफिसर सांगतात की सहा नंबरचा फॉर्म भरा, पंधरा दिवसानंतर नावं येतील. मग आज यांनी मतदान करायचं कसं? आज मतदान करायला काहीतरी प्रोव्हिजन यांच्याकडे असायला पाहिजे, पण हे पूर्णपणे यांचा हात झटकतात. आम्ही निषेध करतो यांचा.
माझ्या मिस्टरांचं नाव डिलीट झालेलं आहे वोटिंग लिस्टमधून. एवढ्या वर्षांनी आम्ही वोटिंग करतोय आणि आता सडनली ते सांगतायत की त्यांचं नाव नाही आहे लिस्टमध्ये. पण आम्हाला स सांगायचं आहे की आधार कार्ड कशामुळे दिलं आहे? आम्ही इंडियन सिटीजन आहोत ना, मग आधार कार्डवर तुम्ही वोटिंग लिस्ट करून घ्या ना. एक वेगळी लिस्ट बनवा जिथे ज्यांचं नाव नाही आहे वोटिंगमध्ये ते तुम्ही आधार कार्डवर वोटिंग घेता. नंतर तुम्ही ॲक्शन घ्या की का कशामुळे हे नाव डिलीट केलं आहे, त्यांना काय राईट्स आहे काय नाव डिलीट करायचं?
मेलेले लोकांचं नाव आहे, जे जिवंत आहेत त्यांचं नाव नाही आहेत.
मग हे कशाला, हे असं एवढी मोठी चूक कसं काय झाली? आता लोक बोलतात मोर दॅन वन लॅक लोकांचं नाव डिलीट झालेलं आहे वोटिंग लिस्टमधून, एक सिटीमधून. म्हणजे असं काय, हे काय ॲक्सेप्टेबल आहे का? मला हे विचारायचं आहे, तुम्ही काय प्रोव्हिजन करा आणि आधार कार्डवर आम्हाला वोटिंग करू द्या, कारण आम्हाला वोटिंग करायचं आहे, हे आमचा राईट आहे, अधिकार आहे आमचा.